सोलापूर महानगरपालिकेकडून दूषित पाणी शोध मोहीम सुरू करण्यात आली असून निराकरणासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत.
प्रभाग क्रमांक 10मधील E आणि F2 group, Lakshmi चौक, जुना विडी घरकुल इथं दूषित पाणी येत असल्यानं हे पाणी कुठून मिसळत होतं यावर शोध सुरू होता. तथापि त्याचा उलगडा होण्यास विलंब होत होता. नागरिकांची वाढती नाराजी लक्षात घेऊन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पुश कॅमेरा मशीन आणि मॅन्युअल कॅमेरा मशीननं शोध मोहीम घेऊन मशीनचा पुरवठा करणाऱ्या व्हेंडर्सना डेमो घेऊन पाईपलाईनची तपासणी करण्याचे आदेश दिले होते. या अनुषंगानं हा डेमो पार पडला. डेमो सुरू करताना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपअभियंता तपन डंके यांनी जागेवर पाहणी करून मार्गदर्शन केलं. पुश कॅमेऱ्याच्या साहाय्यानं दूषित पाण्याचं उगमस्थान ट्रेस करून जुनी पाईप काढून नवीन 5 पाईप टाकण्यात आले. तसंच 6 इंची आणि 4 इंची व्यासाचे 2 वॉशआउट व्हॉल्व बसवण्यात आले. अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपअभियंता व्यंकटेश चौबे, तपन डंके यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम करण्यात आलं. एरिका कंपनीचे अभियंता लोबो शशांक आणि अमोल पाडवे यांचं तांत्रिक सहाय्य लाभलं. कनिष्ठ अभियंता मधुसूदन पवार यांनी प्रत्यक्ष जागेवर कामकाज केलं. त्यांना दीपक कुंभार, आकाश कोकरे, अनिकेत कावळे आदींनी सहकार्य केलं.